तर नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे स सांगली वैभव. तर मित्रांनो, खूप दिवस झाले हरण्याची पब्लिक वाट पाहत आहे, तर सर्वांना आतुरता आहे हरण्याची, कवा मैदानावर येऊन कवा पळेल. तर मित्रांनो, करोलीचे जे मैदान आठ तारखेला जे होणार आहे त्या दिवशी आपला हिंदकेसरी हरण्या पळणार नाही, तर पुढील मैदानात आपल्याला हिंदकेसरी हरण्या शंभर टक्के आपल्याला पळताना दिसेल. तर मित्रांनो, हा आपला व्हिडिओ हा जुना जुना केलेला आहे असल्यामुळे तर मित्रांनो ही अपडेट देण्यासाठी तुम तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर हिंदकेसरी हरण्या आपल्याला लवकरच मित्रांनो पट्ट्यावर दिसेल, तरी काही नाराज होऊ नका. आणि मित्रांनो, हरण्याप्रेमी असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि फुल सपोर्ट करा, तर आपल्याला प्रत्येक मैदानाचे अपडेट मिळत जातील. असे भरभरून आपल्या चॅनलला असे भरभरून असे प्रेम द्या आणि तुमच्याबद्दल प्रत्येक हरण्याचे अपडेट तुम्हाला मिळत जातील आणि प्रत्येक बैलांचे शर्यत क्षेत्रात. तर ह्या क्षेत्रात मी उतरलो फक्त हिंदकेसरी हरण्यामुळे आणि आपल्या चॅनलला सत्तावीस हजार सबस्क्राईब पूर्ण झाले फक्त ते एका हिंदकेसरी हरण्यामुळे. आणि ज्याच्यामुळे ह्या क्षेत्रात मी उतरलो तो हा फक्त हा नाद मला हिंदकेसरी हरण्यामुळे मिळाला. मी ह्या शर्यत क्षेत्रामध्ये हा नुसताच मी शर्यत बघत आलेलो आहे आणि आपण नुसतं मैदानावर जाऊन नुसतं पाहणं हे सोपं आहे. तर मित्रांनो, ह्यात काहीतरी आपण नवीन करण्यासाठी मी हे यूट्यूब चॅनल ओपन केले आणि आणि या शर्यत क्षेत्रातील नामांकित बैलांचे व्हिडिओ टाकण्यात मी गुंग झालो आणि आज मला ह्या क्षेत्रात मला पब्लिकने सपोर्ट दिल्यामुळे आपल्याला सत्तावीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि आणि आपण भरभरून असे प्रेम दिल्याबद्दल मित्रांनो सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आणि मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला तर लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला खरंच या क्षेत्रातील म्हणजे कोण तर काहीतरी नवीन करत असेल तर नक नक्की मित्रांनो त्याला सपोर्ट करत जावा. मित्रांनो धन्यवाद.